ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. दुसरे जर वादविवादात पडले तर तुम्ही त्यात पडू नका. जर तुमच्याशी नीट व्यवहार केला नाही तर तुम्ही तरी पण नम्रतेने बोला व तुम्हाला त्यातून वाट मिळेल. सगळे काही ठीक होईल. आज तुमच्या जीवनात गैरसमज होऊ शकतात, तेव्हा सावधानगी बाळगा. बोलण्याकडे लक्ष ठेवा, त्यामुळे मित्रांनी काही वाईट बोलणार नाहीत. मेष राशी रोमांस. आज नाते प्रेमात बदलण्यास उत्सुक आहात. जर असे झाले तर तुम्ही खुश व्हाल. पाऊल जपून टाका. मेष राशी करिअर. जर तुम्ही दीर्घकाळापासून नोकरीच्या शोधात असाल तर आज काही चमत्कार ऐकायला मिळतील. हे सर्व चमत्कार चांगले असतीलच असे नाही, पण आज तुमच्यासाठी चांगला दिवस आहे. मेष राशी फायनान्स. रचनात्मक कामातील लोकांसाठी आज फायद्याचा दिवस आहे. वास्तुविशारद किंवा अंतर्गत सजावटकार याचे शिक्षण घेणाऱ्यांसाठी आज नोकरीची संधी आहे. मुलाखतीत त्यांना यश मिळेल. जे लोक या क्षेत्रात आधीपासून आहेत त्यांना प्रोत्साहन मिळेल. जास्तीत जास्त प्रकल्प हाती येतील व त्यांचा फायदा होईल. मेष राशी हेल्थ. गुडघेदुखी किंवा सांधेदुखी होण्याचा संभव असल्याने तुम्ही जरी व्यायाम व खेळ प्रकार चालू ठेवले तरीही तुम्ही काळजी घ्या. आज तुमची तब्येत उत्तम राहील. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. हे जरुरी नाही की विदेशातून मिळालेली खबर तुमच्या हिताची असेलच. ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत असाल तीही गोष्ट नसेलही. धाडस राखा व परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. स्वतः स्वतःला जरा वेळ द्या, ज्यामुळे तुम्ही तुमच्या उद्देशाला नवीन रूप देऊ शकता आणि याबरोबरच तुम्ही आत्मविश्वासही वाढवा. वृषभ राशी रोमांस. प्रेमात नाविन्य शोधाल. कार्ड अथवा भेटवस्तू देण्याने मन प्रसन्न होईल. वृषभ राशी करिअर. आज प्रलंबित व अर्धवट कामे पूर्ण करा. तुमच्या कामावरील निष्ठेमुळे तुम्हाला पदोन्नती मिळू शकते. कठीण प्रसंगात धीर सोडू नका, त्यातच तुमची प्रगती आहे. वृषभ राशी फायनान्स. शेअर बाजारात पैसे गुंतवण्याची इच्छा असेल तर आजचा दिवस योग्य आहे. पैसे जर तुम्ही गुंतवले असतील तर नक्कीच फायदा होईल. वृषभ राशी हेल्थ. आज व्याधीतून मुक्तता मिळेल. तणाव कमी झाल्याने बरे वाटेल, त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल असे करा. जास्त दगदग करू नका, नाहीतर व्याधी पुन्हा उत्पन्न होतील. सकस आहार व आनंद देणाऱ्या गोष्टी करत राहा. या सर्वांनी पचनसंस्था योग्य काम करत असल्याचे तुम्हाला जाणवेल. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या जीवनासाठी तुम्ही जर रीतिबद्ध होता. जेव्हा तुम्ही विचार करता की तुम्हाला जीवनातून काय हवे आहे तेव्हा तुम्ही कधीकधी स्वतःला गुंतलेले समजता. पण आज तुम्ही तुमच्या लक्ष्यावर ध्यान केंद्रित करा. तुम्ही तुमच्या जीवनातील पैलूंवर ध्यान ठेवा व कोणत्याही संधीचा फायदा घेण्यास चुकू नका. मिथुन राशी रोमांस. वैवाहिक जीवनात आजचा दिवस बाधाविरहित आहे. एकमेकांच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या.
मिथुन राशी करिअर. तुम्ही वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असल्यास आज काही नव्या संधी मिळतील. आजच्या दिवशी तुमचे कार्यक्षेत्र बदलेल किंवा तुम्हाला कामाचे स्वातंत्र्य दिले जाईल. मिथुन राशी फायनान्स. आपल्या आर्थिक जबाबदाऱ्या ओळखून त्यासाठी प्रयत्न करण्याची हीच योग्य वेळ आहे. धोका पत्करा, जास्त मेहनत घ्या आणि पुढे चला. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी आज चांगली संधी आहे. आर्थिक उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी योग्य संधीचा फायदा, मेहनत आणि निर्णय क्षमता आवश्यक आहे. मिथुन राशी हेल्थ. आज तुम्ही स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्याच्या लहान मोठ्या समस्या भेडसावू शकतात. जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवा. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण शांतीपूर्वक घरी भांडणे सोडवण्याचा प्रयत्न कराल. जर आज तुमच्या व घरच्यात वाद झाले तर तुम्ही आज त्यांच्यामध्ये सापडाल. आज तुम्हास लहान होण्याने वाद टाळू शकेल. त्याने लवकरच सगळे ठीक होईल. कर्क राशी रोमांस. संवेदनशील नात्यात बातचीत करताना प्रयत्न करा की नातेसंबंध बिघडणार नाहीत. विचारपूर्वक बोला व व्यवस्थित लक्ष द्या. कर्क राशी करिअर. आज तुम्हाला तुमची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. ही संधी दवडू नका. तुमचा योग्य निर्णय तुम्हाला सहाय्यभूत ठरेल. कर्क राशी फायनान्स. आज आपण स्वतःला सकारात्मक अनुभवाल, कारण तुमच्या जीवनात तसे बदल होण्याची शक्यता आहे. या सकारात्मक पैलूंचा आपल्या कार्यशैलीवर चांगला परिणाम होईल. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कर्क राशी हेल्थ. आज डोकेदुखी व जोडदुखीचा संभव असल्याने तुम्ही आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. आरोग्याकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे हा त्रास होत आहे. व्यायामास सुरुवात करण्याने लवकरच तुम्हाला यातून मुक्तता मिळेल. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. तुमचा मित्र तुमच्या फोनची वाट बघत असण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला तुमच्या मित्र किंवा सहकाऱ्यांपासून मदत मिळणार नाही, त्यामुळे तुम्हाला निराश होण्याची शक्यता आहे. तरी लक्षात ठेवा, प्रत्येकाची एक सीमा असते. विचार न करता निर्णय घेऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आज तुम्ही कोणत्याही संकटातून आरामशीर बाहेर पडू शकता. सिंह राशी रोमांस. आज जर मूड चांगला असेल आणि जवळपासची व्यक्ती भेटली तर हलका फुलका प्रणय करायला हरकत नाही, परंतु याला जास्त मनावर घेऊ नका. एकट्यासाठी आजचा दिवस अनुकूल नाही. जर संबंध वाढत असेल तर वाढवा आणि यथार्थवादी बना. सिंह राशी करिअर. सद्य परिस्थितीत तुमचे काम चांगले चालले असून त्यावर तुमचे नियंत्रण आहे. अशा वेळी तुम्ही तुमच्या जमाखर्चावर लक्ष ठेवणे अधिक फायद्याचे ठरेल. सिंह राशी फायनान्स. जमीन खरेदी विक्रीसाठी आजचा दिवस शुभ आहे. त्यामुळे जर तुम्ही कोणती जमीन विकत घेणार असाल तर चांगला दिवस आहे. मात्र खरेदी करताना कागदपत्रांची तपासणी करा, कारण नुसता शुभ दिवस अशा प्रकारच्या चुकांपासून वाचवू शकत नाही. सिंह राशी हेल्थ. आज तुम्हाला एकदम तणावरहित वाटेल. असे प्रसन्न वातावरण तुमच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे.
बाहेर फिरण्याची संधी मिळेल, मजा करा. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आजचा दिवस मित्रांबरोबर मौजमस्ती करण्यासाठी खूप छान आहे. सगळ्या समस्या विसरून तुम्ही आनंद घ्या. आज तुम्ही तुमच्या सगळ्या विचारांना मोकळ्या पद्धतीने व्यक्त करू शकता. या संधीचा लाभ उठवत तुम्हीही ताजेपणा अनुभवा. कन्या राशी रोमांस. आपल्या कल्पनेतील जोडीदाराचा विचार करताना आपले वास्तविक संबंध सुधारायचा प्रयत्न करावा. कल्पनेतील जोडीदाराविषयी विचार करताना आपल्या संबंधांवर वाईट परिणाम होऊ शकतात. आपल्या सर्वांमध्ये कमतरता असते आणि आपणा सर्वांना प्रेम करणाऱ्या जोडीदाराविषयी आवड वाटते. कन्या राशी करिअर. आज तुम्हाला स्पर्धेत टिकण्यासाठी जोरदार संघर्ष करावा लागेल. तुमचे स्पर्धक सक्षम होत आहेत. जर विरोधक तुम्हाला कमीपणा आणण्याचा प्रयत्न करत असतील तर पूर्ण ताकदीने पुढे जा व काम करत राहा, कारण हा तुमच्या प्रतिमेचा व प्रतिष्ठेचा प्रसंग असेल. कन्या राशी फायनान्स. भूतकाळात केलेल्या मोठ्या खरेदीचा तुम्हाला मनस्ताप होत असेल, पण आता त्याचा काही फायदा नाही. मागील आर्थिक बाबींचा आढावा घ्या आणि पुढे जा. कन्या राशी हेल्थ. वयानुसार माणूस विनाकारण विचार करायला सुरुवात करतो. जरी तुम्ही ते थांबवू शकला नाहीत तरीही तुम्ही ही प्रक्रिया आनंदी राहून लांबवा व विचारात वेळ न घालवता निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घ्या. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज बहुतेक तुम्ही तुमचे काम व जबाबदारी यांच्यावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. चंचल मन तुम्हाला लक्ष लावू देणार नाही, पण दिवसाअखेर तुम्ही तुमची सर्व थकीत कामे पूर्ण करू शकाल. प्रयत्न करा की तुम्ही तुमचे मन इकडे तिकडे भटकवू नका. आपण सर्व कधी ना कधी भविष्याचा विचार करीत जास्तीत जास्त चिंता करत बसतो, पण आपल्या सध्याची वेळ विसरून चालणार नाही. तूळ राशी रोमांस. आज तुमचा एका आकर्षक व्यक्तीशी परिचय होईल. तुमचे रोमॅन्टिक संबंध जुळण्याची शक्यता आहे, परंतु निर्णय घेण्याअगोदर पुन्हा एकदा विचार करा, कारण कदाचित हे वरवरचे आकर्षण असू शकते. समोरच्याने अनुकूल प्रतिसाद दिल्यास आजपासून तुमच्या प्रेमप्रवासास सुरुवात होईल. तूळ राशी करिअर. अलीकडेच तुम्हाला नवीन कार्य मिळाल्यामुळे तुम्हाला नवीन पद मिळेल. तुमची आत्मकेंद्रित वृत्ती बदला, ज्याच्यामुळे तुमच्या व्यावसायिक लक्ष्यपूर्तेत बाधा येत आहे. शेवटी तुम्ही योग्य निर्णयापर्यंत जा. तूळ राशी फायनान्स. आपल्या छंदातूनच आज आपल्याला पैसे मिळतील. हा पैसा आपल्याला नेहमीच्या मार्गातून मिळणारा नसेल. जर तुम्ही छायाचित्रकार असाल किंवा एखादा खेळ खेळत असाल तर यासंबंधी काम आपल्याला मिळेल व त्यातून धनलाभ होईल. अशा संधींचा पुरेपूर फायदा उठवा. तूळ राशी हेल्थ. आज तुम्हाला उजाळपणा परत मिळून त्वचेवरील मागील आठवड्यातील डाग निघून जातील. लोक तुमच्या दिसण्यावरून तुमची स्तुती करतील.
तुमच्यातील सौंदर्य व आत्मविश्वास आज वर येईल व ते तुमच्या वागण्यातून दिसेल. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही पारिवारिक समारंभात खूप नाचाल. आजकाल तुमचे सगळ्यांबरोबर नाते चांगले असल्याने तुम्हाला त्याचा आनंद मिळेल. त्याचा आनंद घ्या, कारण पुढे जाऊन ते तुमच्यासाठी चांगल्या आठवणी होणार आहेत. वृश्चिक राशी रोमांस. आज तुम्हाला अशा मित्राला प्रपोज करावेसे वाटेल ज्याच्याजवळ तुम्ही स्वतः आकर्षित झाला आहात, परंतु मैत्रीच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारच्या व्यवहारासाठी तुम्ही तयार नसाल. सावध राहा, तुम्हाला ठेच लागू शकते. वृश्चिक राशी करिअर. आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी शुभ आहे. आपल्याला आपल्या मूल्यांवर विश्वास ठेवून सकारात्मक आत्मविश्वास ठेवायचा आहे. वस्तूंची देखभाल आपोआप होईल. वृश्चिक राशी फायनान्स. पूर्वी एखाद्याला केलेल्या मदतीचे फळ आज तुम्हाला मिळेल. दान केल्याने करातून सवलत तर मिळालीच आहे, पण त्यावेळी तुम्ही इतरांना मदत केली. आता इतर लोक तुमच्या मदतीसाठी तत्पर असतील. दुसऱ्यासाठी चांगले केले तर दुसरे पण आपल्यासाठी चांगलेच करतात. त्यामुळे विचारही सकारात्मक बनतात. वृश्चिक राशी हेल्थ. आज तुम्हाला थंडी आणि कणकण जाणवेल, त्यामुळे योग्य ती काळजी घ्या. छोटीशी समस्या असली तरी अगदीच दुर्लक्ष करू नका. थंड पदार्थ खाणे टाळा. धनुराशी ओव्हरव्ह्यू. जरी तुमचे व तुमच्या घरातील लोकांचे विचार भिन्न असले तरीही त्यांनी केलेल्या सहकार्याची तुम्ही स्तुती कराल. जरी असे असले तरीही तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला तुमच्या परिवारातील लोक चांगले ओळखतात. तुम्ही सुद्धा तुमचे स्नेह त्यांच्यावर दाखवा. धनुराशी रोमांस. आज तुम्ही प्रेमाचा अनुभव घ्याल. ज्याच्यासाठी तुम्ही बरेच दिवस वाट पाहिली ती व्यक्ती तुम्हाला आज भेटण्याची शक्यता आहे. तो तुम्हाला असे काही सांगेल की त्याने तुम्ही चकित व्हाल. जर तो कुठे दूर असेल तर धीर धरा. धनुराशी करिअर. आजचा दिवस नोकरीच्या बदलाचे संकेत देईल. नव्या संस्थेत काम करताना पूर्ण क्षमता लावावी लागेल. नवीन वातावरणात सर्वांचा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न करा. धनुराशी फायनान्स. परदेशी गुंतवणुकीचा आज आर्थिक फायदा मिळेल. परदेशी व्यवसाय विस्तारासाठी आजची वेळ उत्तम आहे. परदेशी संस्थांशी संबंध जोडा, भविष्यात फायदेशीर ठरेल. धनुराशी हेल्थ. आज तुम्ही तुमच्या रक्तदाबाकडे लक्ष द्या. तणाव कमी करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा. याशिवाय तुम्ही योगा, दीर्घ श्वसन चालू ठेवल्याने तुमचे रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास मदत होईल. मकर राशी ओव्हरव्ह्यू. बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला काय करायचे आहे ते समजत नाही. त्याने तुमच्यात स्पष्टता मिळेल. याचा फायदा करून घ्यावा. त्याने तुमची सर्व कामे पार पडतील. मनात येणाऱ्या सर्व विचार कागदावर लिहा जे तुमच्या डोक्यात येईल, नाहीतर तुम्ही ते विसरू शकता. मकर राशी रोमांस. ग्रहांचे चांगले योग सर्व पातळीवर स्थिरता देतील. सध्याचा वेळ मनोरंजनात घालवा.
मकर राशी करिअर. आज सर्वजण तुमची स्तुती करतील. तुमची कठोर मेहनत तुमच्या कामाला आली आहे. तुमच्या चांगल्या कामामुळे अधिक जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर पडू शकतात. वरिष्ठ तुमच्या कामाने खुश आहेत. मकर राशी फायनान्स. परदेशी संस्थांशी केलेले व्यवहार लाभदायक ठरतील. परदेशी कंपनीत नोकरी करीत असाल किंवा परदेशी संस्थांशी व्यावसायिक संबंधात असाल तर आर्थिक फायदा होईल. परदेशी संस्थांशी सुसंवाद ठेवा. मकर राशी हेल्थ. श्वासासंबंधी तुम्हाला जो त्रास होत होता त्यातून तुमची सुटका होईल, पण जो त्रास देणे चालूच राहिले तर तुम्ही वैद्यकीय तपासणी करावी, नाहीतर झालेल्या बदलाचा फायदा होईल. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या घरी सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल. आपल्या परिवाराबरोबर भरपूर वेळ घालवून आनंद लुटा. आज तुम्ही एक दुसऱ्याबरोबर खूप गप्पा गोष्टी घालवून आनंद घ्या. त्यामुळे आपोआपच तुम्हाला नवचैतन्य जाणवेल. कुंभ राशी रोमांस. आज तुम्ही दिवसभर प्रेमात बुडून राहाल. जोडीदार वारंवार तुमची छेड काढतील. दोघेही आज दिवसभर मजा लुटाल. आज तुम्हाला वाटेल की एकमेकांसाठी तुमच्याकडे भरपूर वेळ आणि ऊर्जा आहे. कुंभ राशी करिअर. धैर्याने काम केल्याने आज व्यावसायिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला तुमची गुणवत्ता दाखवण्याची संधी मिळाली असून तिचा पुरेपूर वापर करा. या संधीचा प्रयत्नपूर्वक लाभ उचला. कुंभ राशी फायनान्स. आज तुमच्यासाठी फायद्याचा दिवस आहे. तुम्हाला वाटेल की आज तुमच्या व्यवसायातील सर्व कल्पना काम करत आहेत. आज कोणत्या तरी नवीन कामाची जोखीम घेऊ शकता. तुम्ही यासाठी कोणाचा सल्ला घेत असाल तर खात्री करून घ्या की ज्याच्याकडून सल्ला घेणार आहात ती व्यक्ती या कामासाठी योग्य आहे की नाही. कुंभ राशी हेल्थ. भयानक व विचित्र स्वप्नांचा त्रास कमी करण्यासाठी शक्य होईल तेवढा तणाव कमी ठेवा. दिवसभराच्या तणावाने तुम्हाला झोप येत नाही. जर तुम्ही ते झोपण्यापूर्वी कमी केल्यास त्याचा तुम्हाला फायदा होईल व शांत झोप येईल. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला मदतीची गरज पडल्यास तुमचे मित्र व नातेवाईक मागे हटणार नाहीत. आज आपल्या लोकांच्या सहकार्याने समस्या आरामात सुटतील. ही वेळ त्यांना हे सुद्धा सांगण्याची आहे की त्यांचे सहकार्य तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहे. आपले स्नेह व्यक्त करण्यास अजिबात संकोच करू नका. मीन राशी रोमांस. आज तुम्ही एखाद्या सामाजिक किंवा कौटुंबिक समारंभात जाल आणि तिथे एखादी आकर्षक व्यक्ती उपस्थित असेल. तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य त्या विशेष पाहुण्याशी तुमची ओळख करून देऊ शकतो. अशा नवीन व्यक्तींना भेटायला ही जागा उत्तम आहे, कारण यावेळी तुमचे कुटुंबीय तिथे असतील आणि तुम्हीही आज सुंदर दिसत असाल. मीन राशी करिअर. आजच्या दिवशी तुमच्या हातून दर्जेदार व अविस्मरणीय काम होईल, त्यामुळे त्याचा लाभ उचला. तुम्ही जितका विचार करता त्यापेक्षा अधिक काम करू शकता.
मीन राशी फायनान्स. तुम्ही स्वतःचा व्यवसाय करीत असाल तर आजचा दिवस शुभ ठरेल. कुठलाही नवीन प्रकार व्यवसायात लाभदायक ठरेल. एक सुखद लाभ होईल. येणाऱ्या संधीचा फायदा उठवा. मीन राशी हेल्थ. आज आपल्या जोडीदाराच्या तब्येतीची काळजी लागून राहील. काळजी करू नका, त्यांची तब्येत छान आहे. फक्त मोकळी हवा व डॉक्टरांच्या भेटीची गरज आहे. त्यांना कसे वाटते याकडे लक्ष द्या. सगळा विचार करता तुम्हाला काळजी करण्याचे काम नाही.